मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. किनवट अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. ए नाशिक जिल्ह्यात, बी नंदुरबार जिल्ह्यात, सी यवतमाळ जिल्ह्यात, डी गोंदिया जिल्ह्यात. उत्तर आहे सी यवतमाळ जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, जागतिक लष्करी खर्चात भारताचा कितवा क्रमांक लागतो? ए चौथा, बी पाचवा, सी दुसरा, डी पहिला. आणि उत्तर आहे ए चौथा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, महिला शेतकरी व शेतमजूर सन्मान वर्ष 2022 कोणते राज्य सरकार राबवित आहे? A Madhya Pradesh, B Rajasthan, C Telangana, D Maharashtra. उत्तर आहे डी महाराष्ट्र हे राज्य राबवते आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांची सीमा दोन राज्यांना भिडलेली आहे? A Nandurbar, B Gadchiroli, C Nanded, D वरील सर्व. उत्तर आहे डी वरील सर्व जिल्ह्यांची. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा सर्वात उत्तरेकडील जिल्हा म्हणून ओळखला जातो? ए अमरावती जिल्हा, बी जळगाव, सी नंदुरबार, डी गोंदिया. उत्तर आहे सी नंदुरबार. सांगा ह्याचं उत्तर. शरीराचा कोणता भाग जन्मानंतर येतो आणि मृत्यूपूर्वी जातो? विचार करा आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहे, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. सबस्क्राईब करा.